आणि छान असे तयार होऊन मी त्या ठिकाणी हळदी कुंकूला वगैरे गेले. संध्याकाळी हळदीकुंकू होतं, तुम्ही ते बघू शकता. छान असं हळदीकुंकू वगैरे आमचं चालू होतं. लेडीज वगैरे येत होत होत्या. हळूहळू हळूहळू गर्दीही वाढतच होती. आणि हळदी कुंकूला आम्ही खूप छान अशी मस्ती त्या ठिकाणी केली. खूप छान असा एन्जॉय त्या ठिकाणी केला, हळदीकुंकू वगैरे केला. तर तुम्ही व्हिडिओ वगैरे सगळं शेवटपर्यंत बघा, कारण खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी अशा मी या ठिकाणी शेअर केलेल्या आहेत. हळदी कुंकूप्रमाणे मी अजून एका ठिकाणी गेले होते, तर तो देखील व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. मस्त असं छान असा डान्स वगैरे आम्ही त्या ठिकाणी केला, खूप एन्जॉय केला खूप. आणि या ठिकाणी आमचं चाललं होतं की दुसरं गाणं लावू, तर एका गाण्यावरती खूप नाचलो, तर दुसरं गाणं लावलं. आणि या ठिकाणी मी माझा एकटीचा देखील आम्ही डान्स वगैरे केला.
कमेंट करून सांगा बरं कोणतं गाणं आहे, कोणत्या गाण्याचा डान्स चालू आहे, बघूयात कोण ओळखतंय ते. त्यानंतर मी एकटीने देखील या ठिकाणी डान्स केला, तो देखील तुम्ही बघा. आणि तो मी कोणत्या गाण्यावरती केला हे देखील तुम्ही कमेंट करू शकता. बघूयात कोणाला ओळखता येते ते. मी केला होता माझ्या मिस्टरांचा आवडतं गाणं मैं निकला घडी लेके या गाण्यावरती मी त्या ठिकाणी डान्स केला होता. तर तुम्हाला हा डान्स कसा वाटला हे देखील तुम्ही कमेंट करू शकता.
अशा प्रकारे छान असा डान्स त्या ठिकाणी मी केला. त्यानंतर व्हिडिओ शूटिंग चाललं होतं. मी त्याला म्हणत होते माझ्या मैत्रिणीला की माझा व्हिडिओ वगैरे काढ, कारण मला हा साडीचा व्हिडिओ ॲक्च्युली जिथून मी साडी खरेदी केली त्यांना तो सेंड करायचा होता. त्याचप्रमाणे ते रील्सची वगैरे तयारी चालू होती, पण तो काय आम्हाला कोणी काढून दिला नाही. अशीच मध्ये मध्ये येऊन डिस्टर्ब वगैरे करणं चालूच होतं. मुद्दाम वगैरे अशी चालू होतं डिस्टर्ब करायचं, रील्स वगैरे काढून नाही <laughs> चाललं होतं मस्ती वगैरे. तर अशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी छान असा एन्जॉय केला. वाण वगैरे पण दिला आम्हाला, वाण पर्स दिली, ती देखील मी तुमच्याशी शेअर करते. अशा प्रकारे त्या ठिकाणी संगीत खुर्ची वगैरे घेतली. लास्टला जे लेडीज वगैरे राहिला होता त्यांचा मी तो व्हिडिओ काढला. खूप छान सगळ्यांनी एन्जॉय वगैरे केला त्या ठिकाणी. नाश्ता वगैरे त्यांनी ठेवला होता. यावर्षी जेवण नव्हतं ठेवलं, कारण अचानक हे हळदीकुंकू ठरल्यामुळे त्यांना देखील तयारी वगैरे व्यवस्थित करता नाही आली. जेवढी जमली त्यांना तेवढी त्यांनी खूप छान केली. आणि अशा पद्धतीने मी haldikuku केलं. haldikuku केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी माघी गणेश चतुर्थीनिमित्त गणपती बसला होता, तर तिने त्या ठिकाणी मला बोलवलं होतं. तर मी त्या ठिकाणी देखील जाऊन आले. तो देखील व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आहे, कारण मी तिच्या तिच्या तिकडे जात असताना स्वामींचा मठ लागतो, त्या स्वामींच्या मठामध्ये देखील जाऊन आलेली आहे. तर तो देखील व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. या ठिकाणी बघा आम्ही रील्स वगैरे काढला. खूप छान असा हा व्हिडिओ निघाला आणि खूप एन्जॉय केला. त्यानंतर घरी आल्यानंतर छान छान असे फोटो मी काढले, कारण तिथे पण फोटो काढले थोडेफार आणि म्हणतात ना सेल्फी लवर, सो या ठिकाणी छान छान असे फोटो काढले, सेल्फी वगैरे. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी गेली माझ्या मैत्रिणीच्या घरी, गणपतीसाठी तिने बोलवलं होतं. तर त्या ठिकाणी मी आणि माझे मिस्टर, कारण मुलं तर स्कूलमध्ये गेली होती आणि लास्टचा दिवस होता, तर मग तिच्याकडे जाणं गरजेचं होतं. तर मग आम्ही दुपारी त्या ठिकाणी तिच्या घरी जायला निघालो. आणि जाताना आता म्हटलं काय न्यायचं ना, फळं वगैरे, तर म्हटलं आता गणपती आहेत तर मोदक पाहूयात. पण मला छोटे छोटे असे मोदक भेटले नाहीत, पण खूप छान मोदक मला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. प्रशांत कॉर्नरमध्ये मी गेले आणि या ठिकाणी हा मोदक खूप छान होता. पण हा मोदक दिसायला पण तुम्ही बघू शकता किती छान दिसत. हे मोठे मोठे मोदक होते आणि त्यांना मी विचारलं की हे मोदक कितीला आहेत, तर तो म्हणाला वन फिफ्टीला एक. वन फिफ्टीला एक मोदक होता त्या ठिकाणी. आता म्हटलं एक नेऊन कसं चालेल ना, तर मग मी त्या ठिकाणी मोतीचूर लाडू असतात तो मग त्या ठिकाणी मी नेला. आणि तो देखील ॲक्च्युली प्रशांत कॉर्नरची जी मिठाई असते ना ती खूप छान असते. तर तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजून आहे पुढे, मठ वगैरे त्या ठिकाणी मी शेअर केलेला आहे त्या ठिकाणी.
तिथे बघू शकता, हा स्वामींचा मठ आहे कळव्यामध्ये, श्री समर्थ स्वामी समर्थ मठ दत्तवाडी. तर या ठिकाणी मी आणि दुपार दुपारचा वेळ होता, त्यामुळे गर्दी वगैरे काही नव्हती. तर खूप छान असं दर्शन झालं. आणि मला नाही माहीत, मी जेव्हा जेव्हा स्वामींचं दर्शन घ्यायला जाते त्यावेळेस आपोआपच डोळ्यातून पाणी येतं. असं का होतं ना हे मला कधीच कळत नाही. मी जेव्हा जेव्हा स्वामींजवळ जाते तेव्हा मन प्रसन्न तर होतं, पण आतून मन खूप भरून येतं. तिथे खूप वेळ मी जराशी थांबले वगैरे. त्यांना म्हणलं मला याच्यावरती व्हिडिओ वगैरे काढायचा आहे, माझे जे स्वामी भक्त आहेत त्यांना हा व्हिडिओ देखील शेअर करायचा आहे मला. आणि मेन म्हणजे माझी खूप दिवसापासूनच इच्छा होती की मी असं चालत वगैरे जाताना माझा व्हिडिओ कोणीतरी काढावा, कारण मी खूप जणांचे असे व्हिडिओ बघितले होते की जे चालत वगैरे जातात वगैरे. तर ते व्हिडिओ काढण्याची पण माझी खूप इच्छा होती. मेन म्हणजे स्वामींचा मठ दिसला आणि तिथे दर्शन घेणार नाही असं होणार नाही. तर या ठिकाणी मी स्वामींचं दर्शन घेतलं. खूप छान होतं, प्रसन्न वातावरण होतं आणि शांत वाटत होतं. आणि त्यांचं दर्शन घेऊन देखील मला खूप छान वाटलं. तर अशा पद्धतीने मी त्यांचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं. त्या ठिकाणी मी फोटो देखील काढला. आणि तुम्हाला देखील हा व्हिडिओ कसा वाटला आणि त्याचप्रमाणे असेच तुम्हाला जर काही व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि मग दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही दोघे देखील घरी आलो. घरी जात असताना आम्ही मार्केटमध्ये थांबलो, कारण माझ्या मुलांना मला घ्यायच्या होत्या शीट्स, त्याच्या संपल्या होत्या.